नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते गतहारी स्पेशल चिकन रस्सा आणि chicken sukka अतिशय मस्त होतो. तुम्हाला एकाच वाटणामध्ये दोन्हीही पदार्थ मी करून दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, मस्त चवीची ही थाळी झालेली आहे. चिकनची ही थाळी पूर्ण बघण्यासाठी प्लीज एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी इथे आठशे ग्रॅम चिकन घेतलं आहे आणि हे चिकन बघा स्वच्छ धुवून घेतलं आहे. याच्यामध्ये ना चार लेग पीस आहे आणि चारही लेग पीसला मी चांगले कट लावून घेतले सुरीने. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ अगोदर मी इथे घालते, नंतर अजून घालायचंच आहे. आणि याच्यामध्ये आता एक चमचा भरून मी हळद घालते, चिकन जरा जास्तीचं आहे. आणि सगळं एकजीव करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं एकजीव केलं आणि चांगलं हळद मीठ या चिकनला व्यवस्थित लावून घेतला. तर हे आपण मुरायला जरा वेळ बाजूला ठेवूया आणि तुम्हाला मी इथे वाटणाचं साहित्य दाखवते. तर इथे बघा दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत, जरा चिकन जास्त आहे त्यामुळे मी त्याप्रमाणे साहित्य घेतलेलं आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक मोठा आल्याचा तुकडा, यामध्ये बघा धणं घेतलेला एक चमचा, चार ते पाच लवंग आहे, काळी मिरी आहे, थोडीशी खसखस आणि इथे हिरवी वेलची पण घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडासा दालचिनीचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि हे जे सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे एक वाटी. आता मी इथे आळणी रस्सा तयार करते, त्यामुळे मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि अर्धा उभा चिरलेला कांदा आहे, थोडासा नावाला घेतला आहे, तो यामध्ये घालून घेतला आणि हलका परतून घेतला. आता याच्यामध्ये चिकन रस्सा करायचा, त्यामुळे मी इथे आळणी रस्सा करते. मी नेहमी असाच करते चिकनचा रस्सा, खूप छान होतो. आणि हळद मीठ लावलं चिकन, त्यापैकी थोडंसं आहे ना मी नरम पीसच सगळे घेतलेले आहे आणि चांगलं बघा तेलामध्ये हलकं परतून घेते. चिकनला पाणी सुटेल, चिकनचं पाणी पूर्ण सुकवून घ्यायचं, आटवून घ्यायचं आहे आणि त्यामुळे मी चांगलं परतून घेतलं. मग चिकनचं पाणी सगळं थोडंसं कमी झाल्यानंतर त्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. आता हा आळणी रस्सा दुसऱ्या गॅसवर मी ठेवून देते, म्हणजे तो होईल तयार. एक दोन चार मिनटं चालू ठेवेल गॅस, मग बंद करेन. आता वाटणाची तयारी करते. तवा ठेवला, थोडंसं तेल घातलं आणि उरलेला जो जेवढा कांदा आहे तो सगळा याच्यामध्ये घालून चांगला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा.
हे पहा, काही वेळाने चांगला हा कांदा सोनेरी झाला आहे. आता याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे, जेवढं किसलेलं आहे एक हे पूर्ण एक वाटी घेतलेली आहे मी सुकं खोबरं. आणि याच्यामध्ये लसूण लगेच घालते. सगळा जो खडा गरम मसाला आहे तो सुद्धा मी इथे घालून घेतलेला आहे. आता इथे गॅस मी मंद करून घेतला पूर्ण आणि हे कांदा खोबरं सगळं जे साहित्य आपलं वाटणाचं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा रंगावरती मी भाजून घेतलेलं आहे आणि आता हे आपलं वाटणासाठी तयार आहे कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं. आणि एका ताटामध्ये सगळं काढून घेते, म्हणजे पटकन थंड होईल, मग आपल्याला वाटण तयार करता येईल. आता हे मी थंड झालं की मग वाटून घेणार आहे. डायरेक्टली तुम्हाला मी वाटणच दाखवते नंतर. वाटण थंड होते तोपर्यंत मी इथे chicken sukka आपण करायला घेतो आहे. तर मी इथे बघा कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल जरा चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी खडे गरम मसाले थोडेसे घालणार आहे. इथे तेजपान घातलं आहे, छोटा दा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, लवंग, काळी मिरी असे दोन ते तीन मी घातलेले आहे आणि हलकं मी चमच्याने इथे थोडंसं परतून घेणार आहे खडे मसाले. खडे मसाले मिनिटभर चांगले परतून घेतले, मग त्याच्यामध्ये उभा चिरलेले कांदा घालते मी. इथे दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे आणि हा कांदा सोनेरी होईपर्यंत चांगला खरपूस परतून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिटांनंतर बघा हलका सोनेरी झाल्यावर कांदा याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. एक चमचा भरून मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता ही आलं लसणाची जी पेस्ट आहे चांगली कांद्यामध्ये ना खरपूस परतून घ्यायची चांगली, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत मी परतून घेतलं एक दोन मिनिटं. आता उरलेलं जेवढं चिकन आहे ते सगळं मी याच्यामध्ये ॲड करते आणि हे चिकन याच्यामध्ये चांगलं चार ते पाच मिनिटं परतून घ्यायचं आहे. यालासुद्धा पाणी सुटेल. आणि बाजूच्या गॅसवर चार ते पाच मिनटं जो मी आळणी रस्सा ठेवला होता तो सुद्धा झालेला आहे. आता मी याच्यामध्ये चिकन सुक्कामध्ये जे टोमॅटो आहेत, छोटा दोन आकाराचे जे टोमॅटो आहेत ते घेतले, बारीक चिरलेला घातला आहे. कढीपत्त्याची पानं जरा जास्तीचे घातलेत आणि हळद घातली आहे, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. हळद मी एक छोटा चमचा घातलेला आहे. आता परत एकदा ना चांगलं परतून घ्यायचं सगळं. जो चिकन आहे ना आपल्याला अर्ध याच्यामध्ये शिजवायचं या कांद्यामध्ये आणि टोमॅटो पण चांगला नरम होतो लगेच. तर इथे बघा मी चांगलं परतून घेत आहे. चार ते पाच मिनटं छान बघा परतून घेतलं आणि बघा तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी मालवणी मसाला घालते. एक सव्वा चमचा मी मालवणी मसाला घालणार आहे याच्यामध्ये आणि एक chicken masala आहे बादशाचा, तो थोडासा घालते एकदम नावाला. आणि परत एकदा आपल्याला हे चिकन याच्यामध्ये या मसाल्यामध्ये फ्राय करायचं सगळं मीडियम गॅसवर.
मी वाटण तयार करून घेतलं होतं. आता तेच वाटण आपल्याला फक्त याच्यामध्ये दोन चमचे घालायचं आहे आणि हेच दोन चमचे घालून आपल्याला सुक्कं चिकन करायचं आहे. खरंच खूप मस्त होतं. तुम्ही ह्या एकाच वाटणामध्ये दोन्ही पदार्थ बनवू शकता. आणि हे दोन चमचे मी इथे वाटण घातलेलं आहे कांदा खोबऱ्याचं आणि हे वाटण घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं चांगलं परतूनसुद्धा घेतलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवते. दोन मिनटासाठी झाकण ठेवलं आणि बघा छान वाफ लावून घेतले, सगळे मसाले मस्त शिजलेले आहेत आणि सुवासही मस्त आला आहे. आता मी चांगलं परत एकदा परतून घेते, सगळं मिक्स करते. आता यातलं जे चिकन आहे लेग पीस वगैरे चांगलं शिजावं त्यामुळे थोडंसं ना पाणी घालणार आहे मी. अर्धा ग्लास इथे पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा चांगलं सगळं एकजीव करते आणि मग याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. फक्त मंद गॅस करायचं आपल्याला आणि मंद गॅसवरच हे सुकं चिकन तयार करायचं. आता मी दुसऱ्या गॅसवर हे ठेवून देते सुकं चिकन व्हायला. सुकं चिकन होतं आहे तोपर्यंत इथे रस्सा करायचा, चिकन रस्सा करायला घेतला मी आणि पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल हलकं गरम झालं की त्याच्यामध्ये मी आधी कढीपत्ता घातला आणि मग तयार केलं जे वाटण आहे आपलं उरलेलं ते सगळं वाटण याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि याचाच आपल्याला मस्त मालवणी चिकन रस्सा तयार करायचा आहे. आता हे सगळं वाटण मी या तेलामध्ये घालून घेतलं आणि चांगलं तीन ते चार मिनिटं मी आता परतून घेणार आहे. जेवढं चांगलं तेल या वाटणाला सुटेल तेवढाच आपला चिकन रस्सा मस्त चवीचा होईल. एक तीन ते चार मिनटं बघा छान हे वाटण परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी फक्त अर्धा टोमॅटो घालणार आहे, टोमॅटो मी जास्त नाही घालणार. आणि याच्यामध्ये आता चवीप्रमाणे सगळं मीठ ॲड करून घेते, आधी पण घातलेलं आहे. एक छोटा चमचा हळद घातली आहे, दोन छोटे चमचे मालवणी मसाला घातलेला आहे आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला सगळं वाटण हे मसाले मिसळून चांगलं एकदा परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी थोडासा जो बादशाचा मसाला जो सुकं चिकनमध्ये ॲड केला तो तो सुद्धा थोडासा मी ॲड करते, एकदम थोडासा अर्धा चमचा. आणि हा जो गरम मसाला चिकनचा ॲड केल्यानंतर परत एकदा चांगला मिक्स करून घेतलं, थोडाफार परतून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालते, सगळे मसाले चांगले शिजवून घेते परत एकदा. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला आळणी चिकनमधलं जे चिकन आहे ते ॲड करायचं आहे. आता हे मसाले अजून छान शिजण्यासाठी मी झाकणसुद्धा ठेवलेलं आहे, फक्त दोन मिनटासाठी झाकण ठेवलेलं आहे. आणि आता मी झाकण काढलं आहे, बघा चांगलं तेल सुटलं आहे सगळं वाटणाला. परत एकदा हलकं मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये मग मी सगळं चिकन आहे आळणी ते ॲड करून घेतलं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे.
चिकन या वाटणामध्ये घातल्यानंतर आता मी थोडीशी कोथिंबीर पण घातली आणि चांगलं परतवते, तुम्ही बघताय. आता परत एकदा झाकण ठेवायचं, गॅस पूर्ण बंद करायचं. चिकन मसाले सगळे एकजीव झालं पाहिजे, त्यामुळे मी झाकण ठेवलं आहे आणि एक फक्त मिनिटभर झाकण ठेवलेलं. आता चिकनचा जेवढा रस्सा आहे, स्टॉक आपण तयार केला आळणी रस्सा, तो सगळा याच्यामध्ये ॲड करायचा. आणि आळणी रस्सा गरमच आहे, त्यामुळे थंड पाणी घातलं नाही, त्यामुळे बघा मस्त रंग आलेला आहे. आता थोडंसं पाणी अजून घातलं मी, कारण हा चिकन रस्सा शिजवायचा आहे, आटेल तो नंतर. झाकण ठेवून मी शिजवून घेते. तुम्हाला आता मी ते सुक्कं चिकन तयार झाले ते दाखवते. बघा सगळं पाणी यातलं सुकवून घेतलं आणि बघा मस्त आपलं सुक्कं चिकन तयार आहे. आणि बाजूच्या गॅसवर आपलं चिकन रस्सा तयार होतो आहे. आता याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि तुम्ही रंग बघा किती मस्त आला आणि चवीला खरंच भारी झालेलं आहे हे सुकं चिकन. आणि सोबतच मी इथे चिकन वडेसुद्धा करते, कोंबडी वडे. आणि वड्याची जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल ना तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही घरच्या पिठापासून तयार करू शकता, तुम्हाला कोणतीही भाजणी तयार करायची गरज नाही, इन्स्टंट तुम्ही हे कोंबडी वडे बनवू शकता. तर मी इथे आता तसंच केलेलं आहे आणि बाजूच्या गॅसवर रस्सा होतोच आहे, तुम्हाला मी दाखवते. चिकन रस्सा पण आपला तयार झालेला आहे आणि चिकन वडेसुद्धा. हे बघा आपला चिकन रस्सा इथे तयार आहे आणि रंग बघा किती मस्त आलेला आहे. हलका तुम्हाला इथे मिक्स करून दाखवते, सगळा व्यवस्थित झाला आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही पातळ रस्सा ठेवू शकता. इथे मी एवढा पातळ ठेवलेला आहे आणि मस्त चुरून भाकरीसोबत पण छान लागेल. आणि आता चिकन कोंबडी वडे जे केलेत ते सुद्धा याच्याबरोबर खायला छानच लागतील. तर चला ताट वाढायला घेऊया. इथे मी भात वाढून घेतला आणि वाटीमध्ये चिकन रस्सा आपला, थोडीशी काकडी आणि याच्यासोबत कांदा. याच्यामध्ये काहीतरी मिसिंग आहे या थाळीमध्ये, तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे तयार केले आपले वडे बघा किती मस्त झालेत कोंबडी वडे. आता मी chicken sukka याच्यामध्ये सर्व करते. खरंच खूप छान सुगंध येतो. हे पूर्ण थाळी, संपूर्ण थाळी मस्तच झालेली आहे. आणि तुम्ही व्हिडिओ आत्तापर्यंत जर बघितला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुम्ही गतहारी स्पेशल काय केलं आहे नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करून घ्या आणि हे सुकं चिकन आणि अशा प्रकारचं चिकन रस्सा नक्कीच ट्राय करून बघा. धन्यवाद.